निलेश राणे यांच्या 2014मध्ये लोकसभेच्या पराभवानंतर लांजा येथील ओंकार अंबरे याने जोपर्यंत निलेश राणे जिंकत नाहीत तोपर्यंत चप्पल घालणार नाही अशी शपथ घेऊन तब्बल 10 वर्षे चप्पल न घालता आपला जीवन प्रवास केला. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात निलेश राणे हे विजयी झाल्यानंतर आमदार निलेश राणे यांनी ओंकार अंबरे याला स्वतःच चप्पल घालायला लावत त्याचा सन्मान केला.
खासदार झाले चल, मी सांगतो तुला, चल. तू माझ्याकडेच केलं ना?
साहेबच खासदार, साहेबच आमदार.
1, 2, 3, चल.
चल लवकर.
अरे बाबा, साहेब खासदार झाले, चल. हा, व्हेरी गुड. चला, काय मारा. 10 वर्ष हा बिन चपलेचा. मी हारलो 2014ला, तेव्हापासून हा बिन चपलेचा. 10 वर्ष काढली त्यांनी. काय खाल्लंस?
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.